श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे shubhangi SK vlogsमध्ये. झालं सगळ्यांचं जेवण, आता मी भाकरी करते आहे. आता कोथिंबीरचे वडे तळायला घेते. आणि त्या स्माईल मुलाला पाहिजे स्माईल. बघा स्माईल तळायला घेतलं. आता स्माईल तळून झाला की भाकरी करायला घेते. आता भाकरी करायला घेते आहे. तांदळाची भाकरी तळते आता. इथं भाकरी झाली आहे, बघा कशी बनवली आहे, नक्की सांगा कमेंटमध्ये. बनवली आहे भाकरी. तवा ठेवला आहे आता भाकरी भाजण्यासाठी. भाकरी आता तव्यामध्ये टाकली आहे. माझी भाकरी वाकडी तुकडी आहे, मला येत नाही जास्त भाकरी करायला. हां. आता पलटते भाकरी. बघा कशी भाकरी झाली सांगा.
पहले तो बड़े आशीर्वाद देते फिरते थे.
बघा. आता परत ऑपरेशन करायचं आहे हरण्याचा. काय औषध असेल तर सांगा हरण्यावर. हात दुखतो त्यामुळे मला भाकरी जास्त जमत नाही, नाही तर मी पहिली भाकरी छान बनवायची. नक्की सांगा भाकरी कशी झाली आहे. भाकरी बघा थोडीशी फुगली आहे. ही छोटी भाकरी बघा किती छान झाली आहे, गोल. छोटीवाली भाकरी किती मस्त झाली आहे.
इथं बनवले पालकची आमटी, पालक आणि डाळ. इथं वांग्याची भाजी, इथं भात. या सगळ्यांनी या जेवायला. आता आम्ही जेवतो, भाकरी झाली, आता जेवतो. आज शनिवार आहे तर शाळेला सुट्टी असते ना, तर आज लवकर जेवूया जरा. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि जास्तीत जास्त लाईक पण करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि कमेंट पण करा नक्की. चला मग बाय. चला या सगळ्यांनी जेवायला.